उपरोक्त विषयास व संदर्भात अनुसरून केंद्र शासनाच्या सडक परिवहन आणि राजमार्ग मंत्रालयाद्वारे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी एक अधिसूचना जारी करण्यात आली होती, ज्यामध्ये परिवहन वाहनाच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्काचा विलंब झालेल्या प्रत्येक दिवसाला रुपये पन्नास इतकी आकारणी करण्याचा निर्णय या अधिसूचनेत देण्यात आला होता. या अधिसूचनेला महाराष्ट्रातील सर्व वाहनधारकांकडून मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आलाय. माननीय उच्च न्यायालयाकडून स्थगितीही देण्यात आली आहे. सन दोन हजार सतरा साली दिलेली स्थगिती महिनाभरापूर्वी माननीय उच्च न्यायालय यांच्याकडून उठवण्यात आली. दरम्यानच्या सात वर्षाच्या कालावधीत केंद्र शासनाच्या वतीने वेगवेगळ्या राजमार्ग मंत्रालय यांच्याकडून करण्यात आली होती. त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात एक एप्रिल दोन हजार बावीस रोजीपासून करण्यात आली. सडक आणि परिवहन राजमार्ग मंत्रालयाद्वारे अधिसूचना म्हणून चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी पृष्ठ क्रमांक तीनवर असलेल्या सूचना क्रमांक अकराच्या मध्ये असा उल्लेख आहे की पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या तीनचाकी रिक्षा वाहनांना प्रमाणपत्र देण्यासाठी रुपये तीन हजार पाचशे फी आकारण्यात यावे. सोबतच उपयुक्त प्रमाणपत्राचा अवधी समाप्तीनंतर प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क आकारण्यात यावा. सदरच्या अधिसूचनेत पंधरा वर्षाच्या आतील कोणत्याही वाहनांना विलंब शुल्क आकारला गेला गेल्याचा उल्लेख नाही. तसेच दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी अधिसूचना अधिसूचना ही दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस रोजीपासून महाराष्ट्र राज्यात अंमलबजावणी करण्यात आली आहे. तरी देखील एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजीच्या अधिसूचनेप्रमाणे योग्यता प्रमाणपत्रासाठी विलंब झालेल्या प्रत्येक दिवसासाठी रुपये पन्नास सरसकट पंधरा वर्षाच्या आतील वाहनांसाठी विलंब शुल्क आकारला आकारणी करणे म्हणजे एकाच गुन्ह्यासाठी दोन शिक्षा देणे अशी भावना वाहन चालकांच्याकडून तयार झाली आहे. तरी वाहन चालकांच्या भावनांचा विचार करून त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाबाबत आपण तसेच भूमिका घेऊन विषय मार्गी लावावा व महाराष्ट्रातील रिक्षा चालक व इतर वाहनधारकाची यातून मुक्तता करून महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी चालकांना न्याय द्यावा ही विनंती.